कृषीमंत्री माणिकराव कोकाटे पदाला लायक नाहीत असे म्हणत त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे. उत्तर महाराष्ट्रात 6 मे पासून सातत्याने 3 आठवडे पाऊस झाला, ज्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कृषीमंत्री नाशिक जिल्ह्याचेच आहेत, मात्र शेतकऱ्यांना मदत करण्याविषयी न बोलता ते बेजबाबदार वक्तव्य करण्याचे सोडत नाहीत. शेतकऱ्यांची भिकाऱ्यांशी तुलना केली, यांना मंत्रिमंडळात ठेवू नका अशी मागणी राजू शेट्टी यांनी नाशिक येथील पत्रकार परिषदेत केली.
प्रयत्न करतो आणि त्याची संख्या वाघ असो किंवा बिबट्या असो, ते अधिकाधिक सुरक्षित राहायला पाहिजे, त्यांचं वाढलं पाहिजे संख्या, अशी एकीकडे मागणी होत असताना आपली एकदमच विरोधाभासी मागणी की संतती नियमन करा.
नाही नाही, आम्ही वाघाच्या बाबतीत बोललो का वाघांची संख्या कमी आहे? सिंहाच्या बाबतीत बोललो का? पण आज गवे, डुकरं आणि बिबटे यांची संख्या प्रमाणापेक्षा जास्त झालेली आहे, लक्षात घ्या. आम्ही वन्यजीवांच्या विरोधात नाही. आम्ही असं म्हणत नाही की वन्यजीव कायदा सगळा पूर्णच बदला, पण काही प्राण्यांच्या बाबतीत संतती नियमन करण्याची वेळ आलेली आहे. डुकरांच्या पासून शेतकऱ्याला त्रास होतोय, गव्यांच्या पासून त्रास होतोय, कारण त्यांची संख्या अमाप वाढलेली आहे आणि बिबट्यांच्या पासून भयंकर त्रास व्हायला लागलाय. एकतर बिबट्याचं एकूणच जीवनशैलीच बदललेली आहे. मग बदलत्या जीवनशैलीनुसार आता त्याच्यामध्ये काहीतरी दुरुस्त्या करायला नकोत का?
जंगल कमी होत आहे, लोक अगदी डोंगरा पण.
आठवडे जो पाऊस उत्तर महाराष्ट्रामध्ये झाला त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. द्राक्षवेलीची जे गर्भधारणेची वेळ होती ती त्याच वेळी या पावसामुळं खरं तर त्या काळामध्ये पाण्याचा ताण द्यावा लागतो, त्याच्याऐवजी प्रचंड पाऊस पडला, खाली पाणी शेतामध्ये तुंबून राहिलं आणि ही गर्भधारणा होणं आता जवळपास अशक्य झालेलं आहे. डाळिंबीची तसंच झालेलं आहे, फळगळती मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. काल मी स्वतः प्रत्यक्ष फिरून सगळं बघितलेलं आहे. कांदा चाळीतला होता, तिथं कांद्या चाळीच्या भोवती पाणी तुंबल्यामुळं कांदा चाळीतला कांदा खराब झाला. त्याचबरोबर काढून ऊन देण्यासाठी तो जो कांदा शेतात पडलेला होता तो तर एकदमच पाण्यातून वाहून गेल्यासारखा झाला आणि जो शेतात राहिलेला होता, अजून कांदा काढायचा होता, तो आता जवळपास कुजून गेलेला आहे. अशा पद्धतीनं उन्हाळी कांद्याचं अपरिमित अशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे. एवढं सारं नुकसान होत असताना भाजीपाल्याची अवस्था तीच आहे, भाजीपाल्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. एवढं सारं नुकसान होत असताना नाशिक जिल्ह्याचेच कृषी मंत्री असताना या कृषी मंत्र्यांनी मात्र बेजबाबदारपणे जे काही वक्तव्य करायचे ते काही सत्र त्यांनी थांबवलेलं नाही आहे. पंचनामे कशाचे करायचे हे जर का कृषी मंत्र्यांना कळत नसेल आणि मग ढेकळाचे पंचनामे करायचे का द्राक्षाचे करायचे का डाळिंबाचे करायचे का आणखीन करायचे, हा सवाल जर का ते शेतकऱ्यांना जर विचारत असतील तर मला असं वाटतं की फार आधीच आम्ही मागणी केली होती, जेव्हा त्यांनी शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांच्या बरोबर केली होती त्याचवेळी या माणसाला काही कृषी खात्यात तरी कमीत कमी ठेवू नका असं मी मागणी केली होती. आता अजितदादांना सुद्धा सांगायची पाळी आली की मनातलं बोलायचं नसतं, म्हणजे याचा अर्थ अजितदादांच्याही मनात तेच आहे. आता याच्या पुढे जाऊन माणिकराव ठाकरे म्हणतात, माणिकराव कोकाटे म्हणतात की ओसाडगावची पाटीलकी आता मला मिळालेली आहे. एक प्रकारे त्यांच्या धन्याचं म्हणजे अजितदादांचं हे कर्तृत्व आहे की 11 वर्षे अजितदादांच्या हातामध्ये महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या असून सुद्धा जर का शेती खात्याची इतकी दुरावस्था झालेली असेल आणि त्यामुळं माणिकरावांना जर का ती ओसाडगावची पाटीलकी वाटत असेल तर त्यातला आरोपी एक नंबरचा कोण असेल तर ते अजितदादा आहेत. कारण त्यांनी जर का महाराष्ट्राचं बजेट मांडत असताना, महाराष्ट्राचं एकूणच आर्थिक नियोजन करत असताना शेतीला जर का प्रोत्साहन दिलं असतं, त्याला जर का भरीव मदत केली असती किंवा तरतूद केली असती तर माणिकराव कोकाटेंना हे ओसाडगावची पाटीलकी निश्चितच वाटली नसते. एक प्रकारे त्यांच्या नेत्याचंच अपयश त्यांनी बोलून दाखवलेलं आहे आणि याचं प्रायश्चित अजितदादांनी घेतलं पाहिजे. एका बाजूला महायुतीनं सत्ता काबीज करण्यासाठी जाहीरनाम्याद्वारे या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं होतं की आमचं सरकार जर का पुन्हा तुम्ही निवडून दिलं तर आम्ही तुमचा सातबारा कोरा करू. जो केंद्र सरकार हमीभाव जाहीर करतं त्याच्यावर 20% अनुदान देऊ. अनुदान राहिलं बाजूलाच, परंतु <clears throat> अनेक पिकांना हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये शेतकऱ्यांना आपला शेतीमाल विकावा लागला आणि त्यामुळे सातत्यानं कर्ज वाढत चालले आहे. दिवसाला 8 आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत आहेत आणि असं असताना जर हे बेजबाबदार सरकार अशाच पद्धतीनं काम करत असेल आणि या सरकारच्या
तो देखील 1 तारखेपासून बंद केलेला आहे. आता याचा अल्टिमेट फटका हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसणार.
निश्चितच सातत्यानं केंद्र सरकार कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सापत्न भावाची वागणूक देतं. एकतर मदत तर करत नाहीच, पण शेतकऱ्याला चार पैसे मिळण्याचं वेळ आली की काळं मांजर आडवं यावं त्या पद्धतीनं केंद्र सरकार आडवं येतं. खरं तर केंद्रात महाराष्ट्रातून निवडून गेलेल्या, विशेषतः कांदा पट्ट्यातून निवडून गेलेल्या खासदारांनी केंद्र सरकारला जा विचारला पाहिजे. जे आज केंद्रानं याऊन केलं आणि त्याहून केलं अशा बाता मारत गावावर बोंबलत फिरतात, त्यांनी सुद्धा त्यांना लोकांनी जाब विचारला पाहिजे की केंद्राने नेमकं काय केलं, शेतकऱ्यांच्यासाठी काय केलं, कांदा उत्पादकांच्यासाठी काय केलं, हा सुद्धा प्रश्न विचारला पाहिजे.
अजून एक प्रश्न आहे, तो म्हणजे आता जो वन्यजीव संरक्षण कायदा जो आहे त्याच्यामध्ये काही अंशी बदल करून बिबट्यासारख्या जंगली जनावरांचा आता जो काय शेतकऱ्यांना, सर्वसामान्य जनतेला त्रास व्हायला लागलेला आहे, त्याच्यावर खरं तर बिबट्यांची संख्या इतकी वाढलेली आहे की त्याची आता संतती नियमन करण्याची वेळ आलेली आहे. एकतर बिबट्याला आता जंगली का म्हणावं हाच प्रश्न आहे, कारण तो जंगलात कमी आणि शेतात जास्त दिसायला लागलेला आहे. त्याचा अधिवास बदललेला आहे. त्याला आता ऊस शेती किंवा शेतकऱ्यांची शेती आणि शेत आजूबाजूला त्याचं घर किंवा त्याचं एकूण वास्तव्य दिसतं आणि त्याच्यामध्ये लहान मुलांच्यावर सातत्यानं हल्ले व्हायला लागलेत. दिंडोरी तालुक्यात तर अगदी 4 वर्षाच्या मुलीला आजोबाच्या हातातून हिसकावून बिबट्यांना नेलं. अशा घटना कोल्हापूर जिल्ह्यामध्येही घडतायत. म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडेच होतात आणि याचं एकमेव कारण बिबट्याची जीवनशैली बदललेली आहे. बिबट्या आता जंगलात रमत नाही, तो मानवी वस्तीच्या आजूबाजूला यायला लागलेला आहे. त्यामुळे वन्यजीव अधिनियमनामध्ये बदल करून बिबट्याच्या बाबतीत एकतर त्याचं संतती नियमन करावं किंवा पिंजरे लावून हे जे बिबट्या आहेत ते ताब्यात घ्यावेत आणि सरकारनं त्याचं काय करायचं ते ठरवावं.
पण याला दुसरा पर्याय नाही म्हणजे तर हे दुसरे
नाही, ह्याला यादवीच म्हणावं लागेल आणि ह्या यादवीमुळं हे काय लायकीचे आहेत, काय पात्रतेचे आहेत, आता बाहेर पडायला लागले, पडून दे की जनतेच्या माहितीत तरी भर पडून दे.
सर, अवकाळीमुळे नुकसान झालं. प्रयत्न करतोय स्वतःचं प्रोजेक्शन करण्याचा, त्याला हा धक्का मानला जातोय.
हो.
आपण स्वतः कसं बघताय?
ऑपरेशन सिंदूरच्या वेळी ज्या पद्धतीनं जगभरातल्या अनेक देशांनी पाकिस्तानला पाठिंबा दिला, पण भारताला मात्र फार कमी देशांनी पाठिंबा दिला. आणि त्यानंतर सुद्धा एकूणच गेल्या 10 वर्षामध्ये केंद्र सरकारची जी काही परराष्ट्र नीती राहिली आहे त्याचं हे सगळ्यात मोठं अपयश आहे, लक्षात ठेवा. असं यापूर्वी कधी घडलेलं नव्हतं. यापूर्वी सुद्धा भारत पाकिस्तान तणाव व्हायचा, परंतु त्यावेळी जगभरातले देश भारताच्या बाजूनं खंबीरपणानं राहायचे. याचा अर्थ मग 11 वर्ष प्रत्येक जगभर फिरून मोदी साहेबांनी नेमकं केलं काय, हा एक संशोधनाचा विषय आहे. कुठेतरी परराष्ट्र नीती आपली चुकलेली आहे आणि त्यामुळं आपण जगामध्ये एकटे पडत चाललेलो आहोत, हे लक्षात घेतलं पाहिजे आणि ह्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मुळामध्ये आमची परराष्ट्र धोरणं स्थिर नाहीत, त्याचेही परिणाम आहेत असं मला वाटतं. कुठल्याही देशाला भारत हा आपला पक्का देश आहे असं वाटेनासं झालंय, म्हणून आपल्याला कोण पाठिंबा देईना झालेला आहे. आणि आता आपला देश कृषीप्रधान आहे. अमेरिका आणि चीनमध्ये जे काही आता व्यापार युद्ध सुरू झालेलं आहे, त्याचा फायदा घेण्याची ही एक वेळ चांगली होती, पण तो फायदा भारत सरकार घेताना दिसत नाही. उदाहरणार्थ, अमेरिकेची सगळ्यात मोठी बाजारपेठ म्हणजे अमेरिकेचा सोयाबीन आणि मक्याची सगळ्यात मोठी बाजारपेठ ही चायना होती. पण ते एकमेकाच्या उत्पादनावर इतके टॅरिफ टॅक्स लावायला लागलेले आहेत की दोघांचा व्यापार अशक्य वाटतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सोयाबीनला आणि आपल्या मक्याला चायना एक मोठं बाजारपेठ उपलब्ध होऊ शकली असते. तो करण्यासाठी काय करायला पाहिजे? किंवा अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या देशाबरोबर अमेरिकेचा जो वाद चालू आहे, त्या वादाचा फायदा घेऊन आपल्या देशातली कृषी उत्पादनं जगभरामध्ये विकून एक चांगली बाजारपेठ, जे आपल्याकडे आहे त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि जे आपल्याकडे नाही त्याच्या पाठीमागे आपण पळायला लागतो. जर या देशातले उद्योगपती एवढे कर्तृत्ववान असते तर त्यांचं 16 लाख कोटी रुपयाचं कर्ज राईट ऑफ करावं लागलं नसतं. मग आपल्याकडे जे आहेत मेहनती शेतकरी आहेत, त्यांचा नाद सोडून, म्हणजे त्या उद्योगपतींचा नाद सोडून या शेतकऱ्यांना जर का चांगल्या पद्धतीनं जर का साथ दिली असती, त्यांच्या प्रश्नाकडे, त्यांना पायाभूत सुविधा आणि तंत्रज्ञानाचा जर का पुरवठा केला असता तर आज जगाच्या अन्नधान्याच्या बाजारपेठेवर भारताला कब्जा मिळवता आला असता. एक मिनिट सर.
आज सन्मान्य राजू शेट्टी साहेबांच्या पत्रकार परिषदेला अतिशय शॉर्ट नोटीसवर आपण सगळे पत्रकार बांधव उपस्थित झाले, त्याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचे प्रथम ऋण व्यक्त करतो. काल नाशिकमध्ये राजू शेट्टी साहेब आलेले आहे. काल आणि आज असा 2 दिवसाचा त्यांचा दौरा होता. आमच्या नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती गारे पाटील यांच्या कन्येचा काल विवाह होता. त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ नेते सुधाकर भाऊ मोगल यांच्या भावाचंही निधन झालं होतं. त्यांच्या दारावरती जाणं असं हा एक पार्ट. आणि दुसऱ्या बाजूला गेल्या 6 मे पासून नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जो सतत पाऊस कोसळतो आहे, म्हणजे खूप दिवसानंतर अशी परिस्थिती उद्भवली की मे मध्ये अगदी एक महिनाभर पाऊस झाला आणि त्या पावसामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये कांद्याचं, द्राक्षाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. काल दिवसभर साहेबांनी त्या नुकसानीचं पाहणी देखील केलेलं आहे. त्या संदर्भानं आपल्याशी साहेब चर्चा करणार आहे. मी साहेबांचं इथं स्वागत करतो आणि पत्रकार परिषद सुरू करेल.
हे ओतरगावाचं नंदनवनामध्ये रूपांतर करण्याची खरी जबाबदारी त्यांच्यावर आहे, पण करत नाही.
खरं तर नंदनवन करायची जबाबदारी माणिकरावांची आहे, अजितदादांची आहे, कारण बजेटमधनं भरीव तरतूद करायला पाहिजे आणि सरकारची सुद्धा आहे, सरकारलाही ती जबाबदारी टाळता येणार नाही. परंतु सरकारने काय केलं, त्यासाठी जरा सुद्धा प्रयत्न केलेला दिसून येत नाही. विशेषतः जिल्हा मध्यवर्ती बँकेचं उदाहरण देतो की जिल्हा मध्यवर्ती बँकेला थोडी सरकारनं जर मदत केली असती, फक्त सरकारनं व्याज सवलत द्या असं सांगितलं. आता व्याज सवलत द्या म्हणजे इथं बँकेमध्ये नाहीत पैसा, ठेवीदारांना ठेवी परत द्यायची आहेत आणि सरकार म्हणते व्याज सवलत द्या. त्यासाठी फक्त 1000 कोटीची आवश्यकता होती आणि ती परतीच्या बोलीवर जे प्रशासक होते चव्हाण साहेब, ते सरकारकडे मागणी करत होती की मला 8-10 वर्षाच्या मुदतीनं परतीच्या बोलीवर 1000 कोटी जर का बँकेला दिला तर तुम्ही बँक सुस्थितीत आणतो, शेतकऱ्यांचं वन टाइम सेटलमेंट करून घेतो आणि बँक मार्गावर आणतो. परंतु ते न देता केवळ व्याज सवलत द्या असं पुन्हा एकदा पाटीलकीच्याच भाषेत सरकारनं सांगितलं आणि मदत काहीच केली नाही. जो एक चांगला माणूस होता, ज्याचा इतिहास 3-4 आजारी पडलेल्या बँका दुरुस्त करण्याचा होता, त्या माणसाला सुद्धा कंटाळून ही बँक सोडून जावं लागलं. हे अपयशच आहे सरकारचं. म्हणजे ही पाटीलकी कशी सुधारणार, ओसाड गावाचं ही पाटीलकी सुधारणार कशी, जर तुम्ही काही प्रयत्नच करणार नसाल? उलट ती अजून ओसाड व्हावं आणि तो भूखंड पुरा आपल्याला
पार्श्वभूमीवर एकमेकांचे पदाधिकारी खेचण्याची रस्सीखेच सुरू आहे. काल गिरीश महाजन नाशिकमध्ये असं म्हटलं की शिवसेना उबाठा पक्षच राहणार नाही. त्याला उत्तर म्हणून संजय राऊत असं म्हटलं की गिरीश महाजन हे दलाल आहे आणि भाजपा आता दलालाचा पक्ष झालेला आहे. आपण कसं बघताय?
महाराष्ट्राच्या राजकारणाचा दर्जाच फार अगदी रसातळाला गेलेला आहे. एक काळ असा होता महाराष्ट्रामध्ये पक्षांतर व्हायची नाही असं नाही, परंतु एखाद्या पक्षानं एखादी भूमिका घेतली, काही आर्थिक भूमिका घेतली किंवा काही काम करण्याच्या त्या पद्धतीवरनं दुसऱ्या पक्षातले लोक स्वतःहून स्वेच्छेनं त्यांच्या पक्षात जायचे. आता मात्र एकमेकाच्या पक्षातले लोक खेचण्याची पद्धत सुरू झालेली आहे आणि ते लोक खेचत असताना वाटेल त्या मार्गाचा वापर केला जातो, भीती घातली जाते, धमकावलं जातं, चौकशीची भीती घातली जाते आणि अशा पद्धतीनं केलेली भरती जनता उघड्या डोळ्यानं बघायला ही त्याच्यापेक्षा जास्त धक्कादायक.
लढणार आहात का?
जिथं जिथं कार्यकर्ते सक्षम आहेत आणि लढण्याची त्यांची इच्छा आहे त्या त्या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना ताकदीनं त्यांच्या मागे उभा राहील आणि त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करेल.
आणखीन एकदा महाविकास आघाडी किंवा महाविकास
पर्यायी?
सध्या तरी आमच्या डोक्यात तसं काय नाही आहे. महायुतीनं तर काही कुणाचंच काही चांगलं केलेलं नाही आहे आणि महाविकास आघाडी विरोधी पक्ष, एक प्रबळ विरोधी पक्ष म्हणून जे आशादायक चित्र निर्माण करायला पाहिजे होतं जनतेच्या मनामध्ये, ते करायला कुठेतरी विरोधी पक्ष सुद्धा कमी पडलेला आहे. त्यामुळं आम्ही हे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा हा प्रकार आहे. प्रत्यक्षामध्ये गेल्या 3 वर्षापासून ठिबक सिंचनाचं अनुदान शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. अनेक योजनांचं जे काही अनुदान आहेत ती अनुदानं रखडलेली आहेत. तर विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप वेळेवर मिळत नाही आणि त्यामुळं केवळ यांच्या आश्वासनावर कितपत विश्वास ठेवायचा हे ठरवावं लागेल. यांनी आता पीक विम्याच्या सुद्धा पद्धती सगळ्या बदलून टाकलेल्या आहेत आणि त्यामुळं या लोकांच्यावर आता कितपत विश्वास ठेवायचा याबद्दलच आता मी संशयक आहे.
सरकारनं पत्रव्यवहार केलेला आहे तुमच्या उंचीच्या संदर्भातला. मात्र तुमचे जे मुख्यमंत्री आहेत कर्नाटकचे, ते त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर एकूण जो फटका आहे तो तुमच्या कोल्हापूर, सांगली या भागामध्ये बसेल. आपलं काय त्यावर एकूण भूमिका आहे?
एक तर आलमट्टी धरण आधीच बांधून पूर्ण झालेलं आहे, म्हणजे उंची वाढवणं बिडवणं हा काही नाही आहे. फक्त आलमट्टीचे पाणी साठवण्याची मर्यादा 519 वरून 524 करायला परवानगी द्यावी अशी कर्नाटकनं मागणी केली आहे आणि ती देऊ नये असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि याचं कारण त्यामुळं सांगली, कोल्हापूर आणि सातारा या 3 जिल्ह्यांना महापुराचा फटका बसतो. कराड, सांगली, इचलकरंजी, कोल्हापूर या 4 मोठ्या शहरांना त्याचा फटका बसतो आणि अनेक खेड्यांना त्याचा फटका बसतो आणि त्याच्यामध्ये जे होणारं नुकसान आहे ते प्रचंड मोठं आहे आणि त्यामुळं ती उंची त्या लेवलला 524 ह्या लेवलला पाणी साठवायला केंद्रीय जल आयोगानं मान्यता देऊ नये अशी आमची मागणी आहे. महाराष्ट्र सरकारनं आधी ती हरकत घ्यायला पाहिजे होती, परंतु महाराष्ट्र आत्ता जागा झाले, परंतु तरी सुद्धा हा विषय लावून धरला पाहिजे, नाहीतर त्याचा केवळ शेतकऱ्यांना त्रास होणार नाही, शेतकऱ्यांना तर होणार आहेच, पण साधारणपणे अनेक गोरगरिबांना सुद्धा त्रास होणार आहे, कारण त्यांना 2 महिने घरं दारं सोडून परागंदा व्हावं लागतं. त्याचबरोबर साखर उद्योगावर त्याचा विपरीत परिणाम होणार आहे. राज्यातले एकूण जे काही ऊसाचं उत्पादन आहे त्यातलं जवळजवळ 22 ते 23% उत्पादन हे एकट्या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये होतं, त्याच्यामध्ये 20% घट होणार आहे. तो फटका एकूणच साखर कारखानदाराला सुद्धा बसणार आहे.